महाराज काही येतोय, गाडीत बसतोय, कीर्तन करतोय, पाकिट घेऊन जातोय. महाराज शिकताना अनुभव येतात, शिकणं सुद्धा सोपं नसतं, कीर्तनकार बनणं सुद्धा सोपं नाही. खूप खूप त्रास सहन करावा लागतो महाराज, खूप त्रास सहन करावा लागतो. म्हणून भगवंत जर आपल्या पाठीशी असेल तर आपल्याला भिण्याची काहीच गरज नाही. म्हणून या कलियुगामध्ये तारणार मारणार हे भगवान परमात्म्याचं नामस्मरण आहे. म्हणून क्षणाक्षणाला विचार करा. कोणता विचार करायचा क्षणाक्षणाला, तेच अभंगाचं पहिलं चरण.
क्षण क्षण हाचे करावा विचार, क्षण क्षण हाचे करावा विचार,
क्षण क्षणी हाती करावा विचार, क्षण क्षणी हाती करावा विचार,
क्षण क्षण हाचे करावा विचार, क्षण क्षण हाचे करावा विचार,
क्षण क्षणी हाती करावा विचार, क्षण क्षणी हाती करावा विचार,
तरावया पार भवसिंधु, तरावया पार भवसिंधु, नाशिवंत देहा जाणार सकळा, नाशिवंत देहा जाणार सकळा.
करावया पार भवसिंधु, तरावया पार भवसिंधु, नाशिवंत देह जाणार सकळ, नाशिवंत देह जाणार सकळ.
क्षणोक्षणी हाते करावा विचार, तरावया पार भवसिंधु, तरावया पार भवसिंधु, तरावया पार भव.
क्षण क्षणी हाती करावा विचार, करावया पार भवसिंधु, करावया पार भवसिंधु, करावया पार भवसिंधु.
क्षणोक्षणा हाची करावा विचार आणि तरावया पार भवसिंधू. या भवसिंधूतून जर तरून जायचं असेल तर क्षणाक्षणाला विचार करा. कोणता करायचा आहे की बाबा मला या भवसिंधूतून तरून जायचंय, हा विचार जीवनामध्ये करायचा. या जास्त संसाराच्या नादी लागू नका. हा दुःखरूपी संसार आहे.
संसार दुःख मूळ चोहीकडे पिंगळ,
दुःख मूळ चौकडे
हे विश्रांती नाही कोठे, रात्रंदिवस तळमळ.
नाही कोठे रात्रंदिवस तळमळ.
काम क्रोध शोणे पाठी लागले मोठाळ.
काम क्रोध लोभ शून्य पाठी लागले ओढाळ.
दृष्टी देईल निर्मळ.
कवना मी शरण जावो दृष्टी देईल निर्माळ.
धर्मदास दैवाचा जो बापर उपकारी, आंधळ्या दृष्टी देतो त्याचेच नाव
धर्म जागो सदैवाचा जे बापर उपकारी, आंधळ्या दृष्टी देतो त्याचे
नाव.
बघा, हा दुःखरूपी संसार आहे, दुःख बांधावडी आहे हा संसार आणि सुखाचा विचार नाही कुठे. या संसाराचं मूळ रूपच दुःख आहे, म्हणून या संसाराच्या जास्त नादी लागू नका. संसार करूच नका असं नाही म्हणत, परंतु संसार करत करत परमार्थ सुद्धा करा. अरे माझ्या जगद्गुरु तुकोबारायांनी संसार करत करत परमार्थ सुद्धा केला, कारण की या संसाराचं दादा मूळ रूपच कसं आहे, दुःख आहे. मग कुणीही कितीही सुखरूप करण्याचा प्रयत्न केला तरी हा संसार सुखरूप होऊ शकत नाही. याच्यावर एक उदाहरण देते. एका गावामध्ये पाण्याची टंचाई आली. पाण्याची टंचाई आली, मग गावकऱ्यांनी शासनामार्फत एक गावामध्ये हापसा घेतला. हापसा घेतला, परंतु त्या हापशाचं पाणी होतं खारं. गावकऱ्यांना वाटलं आता हे काय पाणी प्यायला चांगलं लागत नाही, त्यांनी सांड पाण्यासाठी त्याचा वापर केला. परंतु शेजारच्या गावातला एक व्यक्ती जात असताना त्याला तहान लागली आणि तो त्या हापशापाशी थांबला, पाणी प्यायला लागला. त्यावेळेस त्या गावातील ज्येष्ठ मंडळी म्हणाले, अहो हे पाणी पिऊ नका, हे पाणी खारं आहे.
त्यावेळेस तो म्हणाला, नाही नाही, थोडं पाणी उपसलं ना याचं पाणी नक्कीच गोड येईन. पंधरा जरी हंडे उपसले तरी याचं पाणी नक्कीच गोड येईन. महाराज त्याने पंधरा म्हणता म्हणता पंचवीस हंडे उपसले, परंतु पाणी काय गोड आलं नाही. कारण त्याचं मूळ रूपच कसं होतं? खारं होतं. मग कितीही गोड करण्याचा प्रयत्न केला असता तरी झालं नसतं. त्याचप्रमाणे या संसाराचं मूळ रूपच दुःखी आहे. मग तुम्ही आम्ही कितीही सुखरूप करण्याचा प्रयत्न केला तरी हा संसार सुखरूप होऊ शकत नाही. म्हणून जीवनामध्ये आलात ना, भगवान परमात्म्याने एवढा सुंदर देह दिलाय, कशासाठी? भजन करण्यासाठी एवढा सुंदर देह दिलाय. देवे दिला देह भजना
देवे दिला देह भजना गोमाता, भजना गोमाता, देवे दिला देह भजना गोमाता.
देवे दिला देह भजना गोमटा. भगवान परमात्म्याने एवढा सुंदर देह कशासाठी दिलाय? तर भजन करण्यासाठी एवढा सुंदर नरदेह आपल्याला दिलेला. बघा, या नरदेहाचे चार प्रकार पडतात. त्यातला पहिला वर्ग असा आहे की ज्याला देह मिळाला परंतु या देहाची किंमत कळाली नाही. दुसरा वर्ग असा आहे की ज्याला देह मिळालाही नाही आणि देहाची किंमत पण कळालेली नाही. तिसरा वर्ग असा आहे ज्याला देह मिळाला नाही परंतु या देहाची किंमत कळाली. आणि चौथा वर्ग असा आहे ज्याला देह मिळालाही आणि या देहाची किंमत सुद्धा कळाली. बघा, पहिला वर्ग ज्याला देह मिळाला परंतु या देहाची किंमत कळालेली नाही, ते म्हणजे तुम्ही आणि आम्ही. तुम्हा आणि आम्हाला भगवान परमात्म्याने एवढा सुंदर नरदेह दिलाय, परंतु या देहाची किंमत कळालेली नाही. दादा, जर किंमतच कळाली असती ना या देहाची, जे खाऊ नये ते खाल्लं नसतं, जे पिऊ नये ते पिल्लं नसतं. आपल्याला या देहाची किंमत कळाली नाही. दुसरा वर्ग असा आहे ज्याला देह मिळालाही नाही ना कळालाही नाही, ते म्हणजे पशु पक्षी. पशु काय पाप पुण्य जाणती, उत्तम मध्यम भोग भोगती, काय एक उपजत पडती, मागती शिते अवदान. या पशु पक्ष्यांना देह मिळालाही नाही आणि या देहाची किंमत कळाली सुद्धा नाही. तिसरा वर्ग असा आहे ज्याला देह मिळाला नाही परंतु या देहाची किंमत कळाली, ते कोण असतील तर ते स्वर्गातील अमर.
स्वर्गीचे अमर इच्छिताती देवा, स्वर्गीचे अमर इच्छिताती देवा, स्वर्गीचे अमर इच्छिताती देवा, स्वर्गीचे अमर इच्छिताती देवा.
स्वर्गीचे अमर इच्छिताती देवा, स्वर्गीचे अमर इच्छिताती देवा, स्वर्गीचे अमर इच्छिताती
मृत्युलोकी भवा जन्मामा, मृत्युलोकी भवा जन्मामा, नारायण नामे होऊ जीवन मुक्त, नारायण नामे होऊ जीवन मुक्त, नारायण नामे होऊ जीवन मुक्त, नारायण नामे होऊ जीवन मुक्त.
नारायण नामे हो जीवन मुक्त, नारायण नामे हो जीवन मुक्त, नारायण नामे हो जीवन मुक्त, नारायण नामे हो जीवन मुक्त.
जीवन
स्वर्गीचे अमर इच्छिताती देवा आणि मृत्यू लोकी व्हावा जन्मामा. स्वर्गातील अमर इच्छा करतायत की आम्हाला हा देह मिळायला पाहिजे होता. आणि चौथा वर्ग असा आहे ज्याला देह मिळाला नाही आणि या देहाची किंमत सुद्धा कळाली, ते कोण असतील तर ते संत आहेत. म्हणून दादा या नरदेहाचे असे चार प्रकार पडतात. म्हणून एवढा सुंदर नरदेह दिलाय तर मग भगवान परमात्म्याचं आपण नामस्मरण केलं पाहिजे. कारण की हा नाशिवंत देह आहे, नासका कुचका एक ना एक दिवस जाणार आहे. म्हणून आहे तवर क्षणाक्षणाला विचार करा. काय विचार करायचा? या भवसिंधूतून तुम्हा आम्हाला तरून जायचंय हा विचार माणसाने जीवनामध्ये करायचा. नाहीतर काय काय विचार करतात, काय विचार करतात. एक जण दोघ जण मित्र होते, एक श्रीमंत होता आणि एक गरीब होता.
श्रीमंत होता तो पुढे शिकत राहिला, परंतु गरीब जो होता ना तो दहावी पर्यंत शिकला. तो श्रीमंत होता तो मोठ्या शहरामध्ये नोकरीला लागला. नोकरीला लागला ना काही दिवसांनी गावाकडे आला. आल्याच्या नंतर तो म्हणाला, अरे एवढा लहानपणीचा मित्र याला आता माझ्यासोबत घेऊन जातो. अमेरिकेला दोघ जण गेले. गेल्याच्या नंतर ना फिरत असताना हो गावाकडचा जो मित्र होता ती फिरत असताना त्याने एक गोदाम पाहिलं, त्यात होता कापूस. आणि त्याने विचार केला, एवढं मोठं गोदाम आहे आणि पाऊस जर आला तर या कापसाचं काय होईल, वरून तर काही झाकलेलं नाही. याच्या मनामध्ये सतत हाच विचार. काही दिवसांनी गावाकडे आला. गावाकडे आल्यावर तर चहा घेना, पाणी घेना, जेवण करेना, काहीच करेना, सतत दिसता डोक्यामध्ये विचार. त्यावेळेस बायकोने मित्राला फोन केला, सांगितलं अहो आमचे तिकडे आल्यापासून जेवण करणं आहे, चहा प्यायना नाही, काहीच करणं नाही. त्यावेळेस त्यांना विचार, ती म्हणली काहीतरी विचार करतायत. त्यावेळेस याने विचार केला की नक्की याने त्या कापसाचं टेन्शन घेतलेलं असावं. याने दुसऱ्या दिवशीची ऍडव्हर्टाईज लिहिली की अमेरिकेतील कापूस जळून भस्म झालेला आहे. आणि दुसऱ्या दिवशी याला तो पेपर वाचण्यासाठी दिला. त्याने वाचला आणि त्याने विचार केला, आता कापूस तर जळून भस्म झालाय, मग आता त्याच्यावर विचार कशाला करायचा आहे. विठ्ठल विठ्ठल. बघा, मग असे नकारात्मक विचार जीवनामध्ये करायचे नाही, क्षणाक्षणाला विचार करायचा, परंतु कोणता तरावया पार भवसिंधू. हा नाशिवंत देह एक ना एक दिवस जाणार आहे आणि जाऊन सुद्धा हा आपल्या मालकीचा नाही. तेच अभंगाच्या दुसऱ्या चरण.
नाशिवंत देह, नाशिवंत देह, नाशिवंत देह जाणार सकळ. नाशिवंत देह, नाशिवंत देह, नाशिवंत देह जाणार सकळ. नाशिवंत देह, नाशिवंत देह, नाशिवंत देह जाणार सकळ. नाशिवंत देह, नाशिवंत देह, नाशिवंत देह जाणार सकळ.
आयुष्य खात काळ सावधान, आयुष्य खात काळ सावधान बोला. आयुष्य खात
आयुष्य खातो काळ सावधान.
नाशिवंत देह जाणार सकळ आणि आयुष्य खातो काळ सावधान. हा देह कसा आहे? नाशिवंत आहे आणि याच्यावरती कोण टपून बसलेला आहे? तर काळ टपून बसलेला आहे.
सावध होई बापा, काळ लागला से मापा.
होय बापा, काळ लागला
ए सावध होई बापा, काळ लागला से मापा.
सावध होय बापा, काळ लागला
बुडत से महापापा.
पुढे आहे.
ए सावध होई बापा, काळ लागला से मापा. सावध होई बापा, लागला से बापा.
सावध होई बापा, काळ लागला से मापा. सावध होई बापा, काळ लागला से मापा.
बघा, या देहावरती तो काळ टपून बसलेला आहे. देह जाईल जाईल आणि त्यासी काळोबा खाईल. हा देह जाणार आहे आणि या देहावरती त्या काळाची सत्ता आहे. दादा, तुम्ही कितीही मरण टाळण्याचा प्रयत्न केला तरी मरण कुणालाही टळू